हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे या चॅनलवर. हा माझा पहिला व्हिडिओ आहे रेसिपीचा, so please like, share and subscribe करायला विसरू नका. चला तर मग आज आपण तुरीची सोले कशी बनवायची हे बघणार आहोत. या तुरीच्या शेंगा आहेत, माझ्या वडिलांनी गावाकडून आणल्यात माझ्यासाठी, मला खूप आवडतात. तुरीच्या शेंगा सोलून घ्यायच्या आहेत. दाणे थोडेसे तेल टाकून भाजून घ्यायचे. दाणे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे. दाणे थंड होऊ द्यायचे. इथे मी भाजीसाठी जे वाटण लागणार आहे ते काढून घेतलेलं आहे. त्यात मी खोबरं, धने, कांदा, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. आलं, लसूण आणि थोडासा ओवा घेतला आहे. दाणे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. हे वाटण जरा जाडसरच ठेवायचे, एकदम पेस्ट करायचे नाही. तुम्ही बघू शकता. आता हे वाटण बारीक वाटून घ्यायचे. मस्त बारीक पेस्ट केलेली आहे. आता एक कढई घ्यायची, कढईत तेल टाकून घ्यायचे. त्यात मी थोडेसे जिरं टाकले, लाल मिरची पावडर, घरी बनवलेला मसाला आहे गरम मसाला, धना पावडर, हळद टाकून घ्यायचे, कोथिंबीर टाकून घ्यायची, व्यवस्थित परतून. आता बारीक केलेलं वाटण त्यात टाकायचे. व्यवस्थित मिक्स करून तेल सुटेस तर याला थोडंसं परतून घ्यायचे. दाण्याचं वाटण करून घेतलं होतं ते यात टाकायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे मस्त. आता यात पाणी टाकून घ्यायचं आहे. आमटी जास्त पातळही होऊ द्यायची नाही आणि जास्त घट्टही नको, अशा हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी, कारण शिजल्यानंतर भाजी थोडी घट्ट होते. थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं. उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्री आली आहे. आणि बघा शिजल्यानंतर कन्सिस्टन्सी जास्त घट्टही नाही आहे आणि पातळही नाही. आणि इथे आपली झणझणीत तरतरीत आमटी तयार आहे. इथे मी चपाती बनवून घेतली आहे. ही आमटी मी पोळीसोबत सर्व केली आहे. तुरीचे सोले आणि ज्वारीची किंवा बाजरीची भाकर खूप खूप छान लागते. I hope तुम्हाला ही रेसीपी आवडली असेल. नक्कीच लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.